लाडकी बहीण योजना सरकारने केली मोठी घोषणा. आता एक दिवस पण उशीर होणार नाही. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. रक्षाबंधनचा सण असल्यामुळे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आपल्याला पैशांचा पाऊस पाहायला मिळत आहे. यामध्ये आता जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याच्या आणि ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे देखील पैसे आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. लाडक्या बहिणींना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा एकत्र मिळणार असल्याची मोठी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. एकत्र तीन हजार रुपये आता शंभर टक्के थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. राज्य सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी मोठं पाऊल या ठिकाणी उचलण्यामध्ये आलेलं आहे, कारण की रक्षाबंधनचा सण या ठिकाणी आता समोर आला असल्यामुळे लाडक्या बहिणींना राज्य सरकार आता मोठं गिफ्ट देण्याच्या तयारीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता ही रक्कम जमा केली जाणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीही काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. रक्षाबंधन भेट आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. डबल हप्त्याची रक्कम आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी या ठिकाणी मोठा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजित पवार आणि महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी देखील आता लाडक्या बहिणींसाठी मोठा निर्णय या ठिकाणी जाहीर केला असून आता या ठिकाणी पहिला टप्पा लवकरच सुरू होत आहे. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. पहिल्या टप्प्यासाठी आता राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी एकोणीस जिल्ह्यांची यादी आणि सोळा बँकांची लिस्ट या ठिकाणी जाहीर झाली आहे. आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे, कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी हप्ता हा जमा केला जाणार आहे, संपूर्ण अशी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहत आता सविस्तर अपडेट. तर आता राज्य सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी या ठिकाणी मोठा निर्णय जाहीर करण्यामध्ये आलेला आहे. आता लवकरच रक्षाबंधनचा सण असल्यामुळे राज्य सरकार लाडक्या बहिणींना या ठिकाणी मोठं गिफ्ट देण्याच्या तयारीमध्ये असल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. आणि त्याच अंतर्गत म्हणजेच की आता राज्य सरकारने जाहीर केलेल्या निर्णयानुसार आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जास्त रक्कम ही जमा होणार आहे. यामध्ये आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता असेल, त्याचबरोबर ऑगस्ट महिन्याचा देखील या ठिकाणी चौदावा हप्ता म्हणजेच की जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा एकत्र थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जमा केला जाणार आहे. दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. आणि याच संदर्भामध्ये महत्त्वाची अशी बातमी आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला, कारण की तुमच्यासाठी देखील या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा आणि फायद्याचा व्हिडिओ या ठिकाणी असणार आहे. फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला.
तर आता या ठिकाणी राज्य सरकारने स्पष्टपणे काय सांगितले आहे ते आपण आता पाहत आहोत. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, सरकारने आता या ठिकाणी मोठी घोषणा केली आहे. आता एक दिवस पण उशीर होणार नाही, थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. आता शंभर टक्के तीन हजार रुपयांचा हप्ता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. रक्षाबंधनची भेट म्हणजेच की आता सरकारकडून लाडक्या बहिणींना या ठिकाणी चांगलाच दिलासा मिळणार आहे. रक्षाबंधनचा सण असल्यामुळे आता राज्य सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना मोठं गिफ्ट देण्याची तयारी सध्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जुलै हप्ता आता म्हणजेच की जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता देखील आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्याची मोठी बातमी या ठिकाणी समोर येत आहे. आता थेट पैसे हे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून ही रक्कम आता जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींसाठी अजून एक महत्त्वाची बातमी ती समोर आली आहे, ती म्हणजेच की सरकारच्या माध्यमातून रक्षाबंधन असल्यामुळे गॅस सिलेंडरचा हप्ता देखील या ठिकाणी आता सर्वांना देण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा तेरावा हप्ता असेल, ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता असेल आणि त्यानंतर गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा देखील हप्ता या ठिकाणी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की या ठिकाणी तीन हप्ते म्हणजेच की जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, त्यानंतर ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेच्या हप्त्याचे आठशे तीस रुपये, अशा प्रकारे साधारणतः तीन हजार आठशे तीस रुपयांची रक्कम आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना या ठिकाणी चांगलाच दिलासा मिळणार आहे. आता नेमका जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या बँकेमध्ये म्हणजेच की पहिला टप्पा आता कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरू केला जात आहे ते आपण आता सविस्तर पाहूयात, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी इथे पाहू शकतात पहिला टप्पा आता सुरू केला जाणार आहे. एकोणीस जिल्हे व सहा बँकेमध्ये आता सर्वात आधी या ठिकाणी रक्कम जमा केली जाणार आहे. सर्वात आधी या ठिकाणी जुलै महिन्याचा तेरावा हप्ता वाटप केला जाणार आहे आणि तेरावा हप्ता जमा झाला की लगेच चौदावा हप्ता म्हणजेच की ऑगस्ट महिन्याचा देखील चौदावा हप्ता हा वाटप केला जाणार आहे. कारण की आता रक्षाबंधन असल्यामुळे राज्य सरकार लाडक्या बहिणींना या ठिकाणी चांगलाच दिलासा देणार आहे. तर आता सर्वात आधी कोणकोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा जमा केला जाणार आहे ते आपण आता पाहूयात, लक्षपूर्वक बघत चला.
आता यामध्ये राज्य सरकारने जाहीर केलेला जिल्हा जर पाहायला गेलं तर यामध्ये आता पहिला जिल्हा आपल्याला वाशिम पाहायला मिळत आहे. लक्षपूर्वक पाहत चला. जर वाशिम जिल्ह्यातून जर कोणी हा व्हिडिओ पाहत असेल तर अशा महिलांसाठी अत्यंत दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. कारण की आता सर्वात अगोदर वाशिम देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा केला जाणार आहे आणि जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा झाला की लगेच या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता देखील वाटप केला जाणार असल्यामुळे आता वाशिम जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर राज्य सरकारने या ठिकाणी स्पष्टपणे सांगितले आहे की आता रक्षाबंधनचा सण असल्यामुळे या ठिकाणी गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता देखील या ठिकाणी वाटप केला जाणार आहे. आणि यामध्ये विशेष महत्त्वाची बाब म्हणजे ज्या महिलांना गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता या ठिकाणी मिळत नव्हता अशा देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता आता जमा केला जाणार आहे. तर आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा ते आपण आता बघू, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता थोडक्यामध्ये आणि सोप्या भाषेमध्ये आपण पाहणार आहोत, त्यासाठी लक्षपूर्वक ऐकत चला. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने या ठिकाणी लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यासोबत गॅस सिलेंडर योजनेचा म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. आता आठशे तीस रुपयांचा हप्ता कोणाला मिळणार, तर आता या ठिकाणी तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. आता हा अर्ज कुठे करायचा, तर तुम्ही ई सेवा केंद्रावरती जाऊन अर्ज करू शकता. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी तुम्ही ज्याप्रमाणे अर्ज केला आहे त्याचप्रमाणे तुम्हाला गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या हप्त्याच्या लाभासाठी अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठी तुम्ही ई सेवा केंद्रावरती जाऊन अर्ज करू शकता. तुम्ही जर या ठिकाणी म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या निकषामध्ये तुम्ही बसलात आणि तुम्ही अर्ज केला तर तुम्ही या ठिकाणी ला म्हणजेच की अन्नपूर्णा योजनेमध्ये पात्र ठराल आणि तुम्हाला या ठिकाणी आठशे तीस रुपयांचा हप्ता दिला जाईल. त्याचबरोबर तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून आठशे तीस रुपयांचा हप्ता मिळवण्यासाठी तहसीलमध्ये देखील जाऊन तुम्ही या ठिकाणी माहिती मिळवू शकता. कोणते कागदपत्रे लागणार आहेत, काय करायचं आहे ते तुम्ही तहसीलमध्ये देखील या ठिकाणी जाऊन चौकशी करू शकता. अशा प्रकारे तुम्ही जर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज केला तर या ठिकाणी तुम्हाला देखील शंभर टक्के गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता देण्यामध्ये येईल. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून वर्षाकाठी तीन हप्ते देण्यामध्ये येत असतात. प्रति हप्ता आठशे तीस रुपये याप्रमाणे वर्षाचे तीन हप्ते म्हणजेच की साधारणतः दोन हजार चारशे नव्वद रुपये अशी रक्कम या ठिकाणी जमा केली जाईल.
तर आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा, काय करायचा आहे तर आपण पाहिलेच आहे. त्याचबरोबर यामध्ये महत्त्वाची अजून एक बाब आपल्याला जर पाहायला गेलं तर गॅस सिलेंडर योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्या घरातील गॅस हा तुमच्या नावावरती म्हणजेच की महिलेच्या नावावरती असणं आवश्यक आहे आणि त्यानंतर तुमचे आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक असणे देखील आवश्यक आहे. अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा लाभ या ठिकाणी नक्की मिळवू शकता. तर आता त्यानंतरचे जिल्हे जर पाहायला गेलं तर यामध्ये आता या ठिकाणी पुणे असेल, लक्षपूर्वक पाहत चला. पुणे जिल्ह्याचा जर विचार केला तर आता पुणे देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही सर्वात आधी जमा होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी बीड असेल, नांदेड असेल, या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती या ठिकाणी सर्वात आधी या ठिकाणी रक्कम जमा होणार आहे. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर या ठिकाणी जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो आता वाटप सुरू झाल्यापासून तीन दिवसांमध्ये जमा केला जाणार आहे. तीन दिवसांमध्ये म्हणजेच की साधारणतः तीन टप्प्यांमध्ये या ठिकाणी वाटप केला जाणार असून पहिला टप्पा या ठिकाणी एकोणीस जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी सुरू होणार आहे, दुसरा टप्पा या ठिकाणी तेरा जिल्हे आणि तिसरा टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. साधारणतः तीन टप्प्यांमध्ये या ठिकाणी हप्त्याचे वाटप केले जाणार आहे. त्याचबरोबर आता सर्वात अगोदर सहा बँकेमध्ये रक्कम ही जमा केली जाणार आहे. यामध्ये आता एस बी आय बँक असेल, जर तुमचं देखील एस बी आय बँकेमध्ये अकाउंट असेल तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्यानंतर या ठिकाणी I C I C I असेल, या देखील बँकेमध्ये रक्कम ही जमा होणार आहे. त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र असेल, या देखील बँकेमध्ये सर्वात आधी रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्यानंतर बँक ऑफ बरोडा असेल, त्यानंतर I D B I bank असेल, या देखील बँकेमध्ये या ठिकाणी रक्कम सर्वात आधी जमा केली जाणार आहे. लक्षपूर्वक पाहत चला. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर एस बी आय किंवा एच डी एफ सी यासारख्या बँकेमध्ये हप्ता लवकर जमा होण्याची दाट शक्यता असते आणि इतर बँकेमध्ये म्हणजेच की सहकारी बँक असेल, ग्रामीण बँक असेल किंवा पोस्ट बँक असेल यासारख्या बँकेमध्ये हप्ता मिळण्यास या ठिकाणी एक ते दोन दिवस उशीर होऊ शकतो. अशा प्रकारे या ठिकाणी आता मोठ्या बँकेमध्ये सर्वात अगोदर हप्ता जमा होण्याची दाट शक्यता असते. जर तुमचं देखील एस बी आय किंवा एच डी एफ सी, लक्षपूर्वक पाहत चला, जर तुमचं देखील एस बी आय किंवा एच डी एफ सी यासारख्या बँकेमध्ये जर अकाउंट असेल तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती रक्कम जमा होण्याची दाट शक्यता असते. त्याचबरोबर आता सरकारच्या माध्यम माध्यमातून या ठिकाणी लाडक्या बहिणींसाठी मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तीन हजार रुपयांचा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. लाडक्या बहिणींना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा एकत्र मिळणार, म्हणजेच की दोन्ही हप्त्यांचे एकूण तीन हजार रुपये मिळणार अशा प्रकारची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. मात्र आता सर्वच लाडक्या बहिणींना तीन हजार रुपयांचा हप्ता या ठिकाणी मिळणार नाही. तर आता कोणत्या लाडक्या बहिणींना तीन हजार रुपयांचा हप्ता हा देण्यामध्ये येणार आहे आणि नेमका हप्ता कधी जमा होणार आहे ते आपण आता पाहूयात. लक्षपूर्वक पाहत चला.
तर आता अत्यंत महत्त्वाची अपडेट आली आहे ती म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता या ठिकाणी आता बऱ्याच लाड लाडक्या बहिणींना देण्यामध्ये येणार नाही, कारण की आता तब्बल सत्तावीस लाख महिलांना या ठिकाणी लाडकी बहीण योजनेमधून अपात्र करण्यामध्ये आले आहे. आता कोणत्या महिलांना अपात्र करण्यामध्ये आले आहे आणि यामध्ये तुमचा देखील समावेश आहे का नाही ते आपण आता थोडक्यामध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. फक्त दोन मिनिटाचा व्हिडिओ राहिला आहे, त्यामुळे आता काळजीपूर्वक पाहत चला, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेची या ठिकाणी पडताळणी केली होती आणि त्यामधून आतापर्यंत तब्बल साधारणतः सत्तावीस लाख महिलांना अपात्र करण्यामध्ये आले असल्यामुळे आता लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता हा आता सत्तावीस लाख म्हणजेच की साधारणतः सत्तावीस लाख लाडक्या बहिणींना देण्यामध्ये येणार नाही. आता कोणत्या महिलांना या ठिकाणी अपात्र करण्यामध्ये आले आहे ते आपण आता सोप्या भाषेमध्ये पाहत आहोत, लक्षपूर्वक पाहत चला. यामध्ये आता ज्या कुटुंबामध्ये लक्षपूर्वक ऐकत चला, ज्या कुटुंबामध्ये म्हणजेच की दोन महिलापेक्षा अधिक महिला जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील तर अशा महिलांना या ठिकाणी अपात्र करण्यामध्ये आले आहे, कारण की फक्त एका कुटुंबामध्ये दोनच महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ हा घेता येणार आहे. जर अधिक महिला लाभ घेत असतील तर अशा महिलांना अपात्र करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी दुसरी अट जर पाहायला गेलं तर आता ज्या कुटुंबामध्ये या ठिकाणी कोणी सरकारी कर्मचारी किंवा नोकरदार असेल तर अशा देखील महिलांना अपात्र करण्याचे काम सुरू आहे. अशा देखील महिलांना या ठिकाणी अपात्र करण्यामध्ये आले आहे. त्यानंतर ज्या कुटुंबामध्ये या ठिकाणी ट्रॅक्टर वगळता चार चाकी या ठिकाणी वाहन आहे अशा देखील महिलांना अपात्र करण्यामध्ये आले आहे. त्यानंतर ज्या महिलाचे वय एकवीस वर्ष पूर्ण नसताना देखील ज्या महिलांनी अर्ज केला आहे अशा देखील महिलांना अपात्र करण्याचे काम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर ज्या महिलांचे वय पासष्ट वर्ष पूर्ण आहे आणि ज्यांनी म्हणजेच की पासष्ट वय पूर्ण असताना देखील ज्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे अशा देखील महिलांना या ठिकाणी अपात्र करण्यामध्ये आले आहे. ज्या महिलाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे अशा देखील महिलांना या ठिकाणी अपात्र करण्याचे काम आपल्याला पाहायला मिळत आहे. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये ज्या महिला बसत नाहीत अशा महिलांना अपात्र करण्यामध्ये आले आहे. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत असाल तर तुम्हाला आता कसलीच काळजी करण्याची गरज नाही. समोर आलेल्या माहितीनुसार आतापर्यंत तब्बल सत्तावीस लाख महिलांना या ठिकाणी अपात्र करण्यामध्ये आले असून या महिलांना आता या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा देण्यामध्ये येणार नाही. त्याचबरोबर निकषामध्ये बसत असताना सुद्धा ज्या महिलांना अजूनपर्यंत जून महिन्याचा बारावा हप्ता मिळाला नाही अशा महिलांनी त्वरित या ठिकाणी सरकारकडे तक्रार करावी. ऑनलाईन पद्धतीने तुम्ही तक्रार करू शकता. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत असताना सुद्धा अजूनपर्यंत जून महिन्याचा बारावा हप्ता जमा झाला नसेल तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने तक्रार करा. तक्रार केल्यानंतर शंभर टक्के तुमच्या तक्रारीचे निवारण केले जाईल. आता सर्व काही प्रश्नांची उत्तरे आपण पाहिली आहेत. त्यानंतर आता नेमका जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा या ठिकाणी चौदावा हप्ता नेमका कधी मिळणार ते आपण आता सविस्तर पाहूया. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता साम टीव्हीची अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आपण पाहत आहोत. लाडक्या बहिणींना जुलै आणि ऑगस्टचा हप्ता एकत्र मिळणार अशा प्रकारची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. तीन हजार रुपये आता या दिवशी थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार. लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा एकत्र मिळण्याची दाट शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेतील महिलांना आता एकत्र तीन हजार रुपये देण्यामध्ये येणार आहेत. आता या ठिकाणी काय सांगितले आहे ते आपण आता या ठिकाणी पाहत आहोत. आता लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना जुलै महिन्याच्या हप्त्याच्या ठिकाणी प्रतीक्षा आपल्याला पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये महिना अखेर किंवा पुढच्या महिन्याच्या पाच दिवसांमध्ये म्हणजेच की एकतीस जुलैपर्यंत जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा जमा होऊ शकतो. जर काही कारणास्तव एकतीस जुलैला लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा झाला नाही तर मग या ठिकाणी ऑगस्ट महिन्याच्या पाच तारखेपर्यंत जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा जमा केला जाणार आहे. आणि त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची बातमी म्हणजे लाडक्या बहिणींना या ठिकाणी आता दिलासा देण्यासाठी म्हणजेच की रक्षाबंधनचा सण असल्यामुळे राज्य सरकार आता मोठं गिफ्ट देण्याच्या तयारीमध्ये असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. आणि त्याच माहितीनुसार आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्षाबंधनच्या दिवशी जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये अशा प्रकारे तीन हजार रुपये या ठिकाणी देण्यामध्ये येणार असल्याची माहिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. सोप्या भा-, भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आता लक्षपूर्वक पाहत चला. सोप्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा एकतीस जुलैपर्यंत जमा होण्याची शक्यता आहे. मात्र जर एकतीस जुलै रोजी काही कारणास्तव किंवा तांत्रिक अडचणीमुळे जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा झाला नाही तर मग पाच तारखेला म्हणजेच की ऑगस्ट महिन्याच्या पाच तारखेला या ठिकाणी हप्ता जमा होऊ शकतो अशी माहिती समोर आली आहे. आणि त्यानंतर अजून एक महत्त्वाची बातमी म्हणजे जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता म्हणजेच की या दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये रक्षाबंधनचा सण असल्यामुळे तीन हजार रुपये आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्याची दाट शक्यता आहे. अशा प्रकारे आता रक्षाबंधनाच्या सणापूर्वी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याच्या आणि या ठिकाणी ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे तीन हजार रुपये जमा होण्याची दाट शक्यता आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.